अलिबाग तालुक्यातील नागाव इथं दिवसेंदिवस लोकप्रिय होत असलेल्या अनोख्या व भव्य हातावरच्या नारळफोडी व गडगडी नारळ स्पर्धेला स्पर्धक व रसिक प्रेक्षकांचा उत्स्फूर्त सहभाग लाभला. डॉक्टर सचिन शरद राऊळ व राकेश अनंत राणे मित्रमंडळाने नागाव समुद्रकिनाऱ्यालगत भरविलेल्या या स्पर्धेत रायगडसह मुंबई, ठाणे, पालघर, सिंधुदुर्ग, गोवा व कोकणातील असंख्य स्पर्धक सहभागी झाले होते. नारळफोडी स्पर्धेत अठ्ठेचाळीस व गडगडी नारळ स्पर्धेत चोवीस स्पर्धकांनी सहभाग घेऊन स्पर्धेची शोभा वाढवली. अत्यंत अटीतटीच्या व रंगतदार अशा नारळफोडी स्पर्धेत संजय घरत, सतीश आचरेकर यांनी अंतिम विजेतेपद पटकावून आकर्षक चषक व रोख पारितोषिक पटकावले. तर गडगडी नारळ स्पर्धेत ग्रंथ नाखवा याने प्रथम क्रमांक पटकाविला. स्पर्धेतील इतर उपविजेत्यांना देखील आकर्षक चषक व पारितोषिक देऊन गौरविण्यात आले. नारळी पौर्णिमेच्या अगोदर खेळला जाणारा हा कोकणातील लोकप्रिय सण आहे. इथल्या नारळी पोफळीच्या बागा, नारळ हा आमच्या जीवनातील अविभाज्य व व्यवसायाचा भाग आहे. नारळफोडी पूर्वापार चाललेला खेळ आहे. येत्या काळात हा खेळ अधिक लोकप्रिय होऊन सर्व दूर पोहोचतोय. पुढील वर्षी या स्पर्धा डे नाईट स्वरूपात घेणार असून या स्पर्धेत महिलांना देखील संधी देण्याचा आमचा मानस आहे. नारळफोडी स्पर्धेला ऑलिम्पिकमध्ये समाविष्ट केल्यास कोकणकर या स्पर्धेत नक्कीच बाजी मारतील, असा विश्वास डॉक्टर सचिन राऊळ यांनी व्यक्त केला.
हा आमचा गावाकडला एक सण आहे जो नारळी पौर्णिमेच्या अगोदर आम्ही खेळत असतो. ॲक्च्युली आमचा नारळ हा आमचा एक व्यवसायाचा पार्ट आहे आणि नारळ पोफळींच्या बागा बघायला पर्यटक इथे येत असतात आणि त्याच्यापासून आम्हाला उत्पन्न पण भेटत असतं. पण हा आमचा पूर्वपरंपरा चाललेला एक खेळ आहे जो आम्ही आता एक मीडियाद्वारे आणि हे जो यूट्यूब आणि जे सगळं आहे त्याच्यामध्ये आणून आम्ही हा प्रसारित करत आहोत. याच्यामध्ये दोन प्रकारे स्पर्धा खेळली जाते. एक गडगडी म्हणून एक स्पर्धा आहे, जो समोरचा प्लेअर मातीवरनं खाली गडगडत पाठवतो आणि त्याच्या विरुद्धचा प्लेअर आहे तो फटका मारतो. तर दुसरी स्पर्धा जी आहे ती आपण दोन प्लेअर समोरासमोर असतात आणि हातावर एक नारळ असतो आणि दुसऱ्या हाताने दुसरा स्पर्धक नारळ फोडत असतो. आणि या स्पर्धेला आमच्याकडे अगदी ठाण्यापासनं ते गोव्यापर्यंत दरवर्षी स्पर्धक येत आहेत आणि मागची पाच ते सहा वर्ष झाली मी ही स्पर्धा ठेवतो आहे. प यावर्षी पहिल्यांदाच मी गडगडी स्पर्धा ठेवली, पण मागची पाच ते सहा वर्ष मी ही स्पर्धा ठेवतो आहे, वेगवेगळ्या प्रकारची बक्षिसं ठेवतो आहे आणि आतापर्यंत ही स्पर्धा मी यशस्वीरित्या पूर्ण करत आलो आहे. त्याचा मला खूप अभिमान आहे. आणि प्रेक्षक आणि जो आजूबाजूचा आमचा समाज आहे किंवा बाजू आजूबाजूची जो आमचे गाववाले आहे ते या स्पर्धेला एकदम प्रोत्साहन देत आहेत आणि दरवर्षी अजून स्पर्धा कशी मोठी होईल यासाठी मला प्रेरणा देतात. ही स्पर्धा ॲक्च्युली आम्ही तेच म्हटलं की जी खूप वर्षापूर्वीपासून खेळली जाते, पण आम्ही आता आहे ना मीडियाद्वारे प्रकाशित करतो की ही मोठ्या लेवलला गेली पाहिजे. जसं ऑलिम्पिकला जसे स्पोर्ट्स होतात त्याच्यामध्ये नारळ फोडी स्पर्धा घेतली तरी आम्ही कोकणवाले तिथे नक्की फायनल मारू अशी मला आशा आहे. तर अजून यावर्षी आम्ही डे मॅच घेतो. मी पुढल्या वर्षी आत्ताच बोललो की आम्ही डे नाईट ही स्पर्धा करण्याचं माझं आयोजन आहे आणि त्याच्यात अजून महिला वर्गाला पण समाविष्ट करून महिलांचे पण सामने ठेवायचं मी यावर्षी आत्ताच काही काळापूर्वी डिक्लेअर केलं आहे. बघूया जसं यश येईल त्याप्रमाणे मी ही स्पर्धा नक्कीच मोठी करण्याचा प्रयत्न करीन आणि सगळ्यांचं सहकार्य असेल तर नक्कीच ही स्पर्धा मोठी होईल. आत्ताच तुम्ही बघितलं आहे मालवण, गोवा बॉर्डर मालवण, इकडनं पालघर, ठाणे, तसंच आमचा लोकल एरिया मुरुड, श्रीवर्धन, सकाळी जी गडगडी स्पर्धा आली त्यासाठी श्रीवर्धन, मुरुड, म्हसळा, इकडे आवास, रेवस आणि नागावच्या आजूबाजूच्या परिसरातील चौल भागातली अशी खूप मंडळी होती.
यावेळी सुप्रसिद्ध गायक रोहित पाटीलने छत्रपती शिवाजी महाराजांवर अप्रतिम गीत सादर करून उपस्थितांची मने जिंकली.
लावणी आहे सह्याद्रीचा डोंगर, आस लावणी आहे. आम्हा मावळ्यांचे डोळे तुमची वाट पाहे, आम्हा मावळ्यांचे डोळे तुमची वाट पाहे. तुमच्या विचारांची बाग फुलू द्या हो अंतरी, हो राजा विचारांची बाग फुलू द्या री पांडुरंग हरी. शिवराय वाजे पांडुरंग हरी, पांडुरंग हरी, पांडुरंग हरी.
या स्पर्धेला प्रोत्साहन देण्यासाठी आमदार महेंद्र दळवी, भाजप महिला मोर्चा रायगड जिल्हाध्यक्षा चित्राताई पाटील, ॲड आस्वाद पाटील, सवाई पाटील व अन्य मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्पर्धा यशस्वीपणे पार पाडण्यासाठी डॉक्टर सचिन राऊळ व राकेश राणे मित्रमंडळाने अविरत मेहनत घेतली.
सर्वप्रथम मी सतीश आचरेकर, मालवण सिंधुदुर्गमधून या ठिकाणी अलिबाग नागावमध्ये सचिन रावळ आणि राकेश राणे जी या ठिकाणी नारळ लढवणे स्पर्धा चालू आहेत या ठिकाणी आलेलो आहे. बघण्यासाठीही आणि खेळण्यासाठीही. एक स्पर्धा त्यांची होती जी घडघडी म्हणून खेळली जाते आणि एक स्पर्धा जी आहे जी हातावरती आता चालू आहे या ठिकाणी मागच्या साईडला. यांचं खूप चांगलं असं यांचं मित्रमंडळाचं आयोजन आहे. शैलेश नाईक, विपुल राऊळ असे आमचे मित्र जे आहेत ते पण या ठिकाणी चांगलं आयोजन करतायत, चांगल्या प्रकारे गर्दी आहे. आणि हे नारळ लढवणे स्पर्धा ही काय असतं म्हणजे ही एक महाराष्ट्राच्या किनारपट्टीची एक संस्कृती आहे जी नारळी पौर्णिमा येते त्या एका महिन्यामध्ये हे बऱ्याच ठिकाणी हा खेळ म्हणून साजरा केला जातो. हा सण आहे एक प्रकारचा. आणि या ठिकाणी चांगले आमचे मित्र आहेत हे, त्यांच्याने आयोजन चांगल्या प्रकारे नागावमध्ये केलेलं आहे. यांचं आयोजन आणि टीम भरपूर मोठ्या प्रमाणात टीम खेळत आहेत. गडगडीच्या चोवीस टीम तसेच त्या दुप्पट अठ्ठेचाळीस टीम आहेत हातावरच्या स्पर्धा जे या ठिकाणी कॅमेऱ्यामध्ये दिसत असतील मागे. खूप चांगलं असं आयोजन आहे, खूप चांगली स्पर्धा झालेली आहे. अशीच आमच्या मित्रांनी स्पर्धा चांगले या पुढेही भरवायची अशी आमची चांगली त्यांना.
Thank you.